Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन हप्त्याच्या गॅपनंतर आज आपण आपला जो प्रयोग हा टॉपिक घेतला होता त्याचा हा तिसरा प्रकार आज आपण पूर्ण करणार आहोत. ओके, आपण या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये बघितलं होतं कर्ता कसा ओळखायचा आणि कर्तरी प्रयोग, त्याच्यानंतर कर्मणी प्रयोग यांचे संकल्पना, व्याख्या, त्यांचे उपप्रकार कशा पद्धतीनं होते याची डिटेल माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये कंप्लीट केलेली आहे. आज आपल्याला पाहायचं आहे भावेप्रयोग काय असतो, भावेप्रयोगाची संकल्पना काय आहे, त्याचे प्रकार कसे असतात, त्याचे उपप्रकार कसे असतात, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. पण हा भावे प्रयोगाची संकल्पना म्हणजेच व्याख्या आपल्याला काय सांगते, ही व्याख्या एक प्रकारे एक वैशिष्ट्य म्हणूनही काम करते. त्याच्यातून दोन तीन वैशिष्ट्येही निघतात, तेही आपण पाहणार आहोत. तर ही संकल्पना काय आहे, व्याख्या, जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते, तेव्हा अशा प्रकारच्या वाक्यरचनेस भावेप्रयोग असे म्हणतात. ओके, यामध्ये वैशिष्ट्य निघतं क्रियापदाचं रूप हे कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नाही, हे एक आहे. तसेच ते बदलत नाही तर मग ते कशाच्या स्वरूपामध्ये बदलतं, पदाचं स्वरूप हे कोणाच्या स्वरूपावरून बदलतं किंवा कशा पद्धतीनं बदलतं, तर दुसरं वैशिष्ट्य तयार होतं की भावे प्रयोगामध्ये क्रियापदाचं स्वरूप हे नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. हे झालं दुसरं वैशिष्ट्य. आणि तिसरं वैशिष्ट्य ठरतं की भावे प्रयोगामध्ये क्रियापदाचं स्वरूप हे नेहमी स्वतंत्र असते. हे तीन वैशिष्ट्य ह्या एका व्याख्येतून निघतात आणि ही व्याख्या आणि यातून निघालेले जे वैशिष्ट्ये आहेत ते वैशिष्ट्ये ॲज it is आपल्या कोणत्याही परीक्षेमध्ये विचारून झालेले आहेत. राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये हे वैशिष्ट्य विचारून झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन तीन चार असे ऑप्शन येऊन गटाच्या स्वरूपामध्ये, ग्रुपच्या स्वरूपामध्ये ते योग्य की अयोग्य अशा पद्धतीमध्ये विचारले जातात. ओके, त्याच्यामुळे ही व्याख्या खूप महत्त्वाची आहे. आता फॉर एक्झाम्पल ह्या व्याख्येच्या स्वरूपाचं उदाहरण बघूया की भावेप्रयोग काय आहे नेमका. त्याने आता घरी जावे. दुसरं उदाहरण आहे रामाने रावणास मारले. तर यामध्ये या उदाहरणांमध्ये जे क्रियापदाचं स्वरूप आहे ते क्रियापदाचं स्वरूप असतं तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी. तृतीय पुरुषीमध्ये जे प्रत्यय असतात ते कोणते आहेत, ने, ए, शी, नी अशा पद्धतीनं हे जे प्रत्यय आहेत हे तृतीय पुरुषी प्रत्यय आहेत. तर या ठिकाणी बघा कोणता आहे, ए हा प्रत्यय आहे. या ठिकाणीही ए हा प्रत्यय आहे. तसेच तृतीय पुरुषी आहे, नपुसकलिंगी आहे आणि एकवचनी आहे. जावे, मारले हे जे क्रिया आहेत ह्या एकवचनी आहेत, अनेकवचनी नाही आहेत. म्हणून तसेच यामध्ये कर्ता कर्माचं स्वरूप असतं. जसे की रामाने रावणास मारले, कर्ताही आहे कर्मही आहे आणि क्रियापदाचं स्वरूपही तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी आहे. इवन ते काय आहे, स्वतंत्र आहे. मग अशा पद्धतीनं जे भावे प्रयोग आहे ते भावे प्रयोगाची वैशिष्ट्ये आहेत. मग भावे भावे प्रयोग ओळखायचा कसा याचे सुद्धा वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. या अगोदर बघूया की या भावे प्रयोगाचे प्रकार पडतात, जे की आपण अगोदर ढोबळमानाने जे प्रकार पडतात ते बघितलेले आहे. सकर्मक आणि अकर्मक भावे प्रयोगाचे हे प्रकार पडतात, दोन आहेत. सकर्मक भावे प्रयोग आहे आणि अकर्मक भावे प्रयोग आहे. असा सकर्मक भावे, आता पहिलं पहा की सकर्मक भावे नेमकं काय असणार आहे. सकर्मक भावे ज्याच्यामध्ये की कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल ते वाक्य कसे असते, सकर्मक भावे असते. आणि अकर्मक भावे काय असणार आहे, वाक्यात कर्म नसणार आहे आणि कर्त्याला प्रत्यय असेल आणि क्रियापदाचं स्वरूप हे कसं असणार आहे, विद्यार्थीच असणार आहे. ते असतं अकर्मक भावे प्रयोग. ओके, हे दोन कन्सेप्ट असे आहेत जे की ओळ पटकन ओळखण्यासाठी मदत होत असते. जर तुम्हाला लक्षात आलं असेल, जर तुम्ही कर्मणी प्रयोग बघितला असेल तर त्या कर्मणी प्रयोगामध्ये सुद्धा हे पॉईंट्स आहेत, हे उपप्रकार आहेत की कर्मणी प्रयोगाचे सुद्धा अशा पद्धतीनं उपप्रकार पडतात. हे उपप्रकार कर्मणी प्रयोगातच नाही तर भावे प्रयोगात सुद्धा पडतात. कशाच्या स्वरूपावरून, क्रियेच्या स्वरूपावरून, क्रियापदाच्या स्वरूपावरून. जसं की प्रधानकर्तक सकर्मक भावे प्रयोग हा एक आणि दुसरा आहे प्रधानकर्तक अकर्मक भावे प्रयोग, हे दोन आहेत. तसेच हे प्रधानकर्तक आहे म्हणजेच ह्याच्यामध्ये कर्ता हा प्रधान आहे आणि कर्म हे गौण असणार आहे, असे हे सकर्मक अकर्मक भावे प्रयोग आहेत. ओके, आणि दुसरं आहे गौणकर्तक, ज्याच्यामध्ये की हे चार उपप्रकार येतील. मग हे भावेमध्ये सुद्धा आहे. गौणकर्तकमध्ये काय असणार आहे, ज्याच्यामध्ये की कर्ता गौण असेल आणि कर्म हे श्रेष्ठ असेल त्या बेसिसवर आणि ते प्रयोग हा भावे असेल त्या बेसिसवर प चार उपप्रकार पडतील. एक आहे पुराण भावे, दुसरा आहे नवीन भावे, तिसरा आहे शक्य भावे आणि चौथा आहे समापन भावे. मग भावे प्रयोगामध्ये सुद्धा असे चार उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ओके, तर या प्रकारांची आपण स्टेप बाय स्टेप माहिती बघूया, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. या भावे प्रयोगामध्ये आपण पहिल्या दोन कन्सेप्ट बघूयात. त्याच्यामध्ये आहे प्रधानकर्तक सकर्मक भावे, यालाच भावकर्तरी सुद्धा म्हणतात, आणि दुसरं आहे प्रधानकर्तक अकर्मक भावे. तर हे कशा पद्धतीनं काम करतात, तर त्याच्या अगोदर जो मेन टॉपिक आहे जे ज्याच्यामधून अधिकची माहिती मिळू शकते असं आपण बघूयात. त्याच्यामध्ये पहिला आहे प्रधानकर्तक सकर्मक भावे, त्यालाच भावकर्तरीसुद्धा म्हणतात, इवन अकर्तकसुद्धा म्हणतात. कशामुळे हे म्हणायचं तर तर याचं स्पष्टीकरण बघण्या अगोदर आपण याचं उदाहरण बघूया. उदाहरण आहे जसं की आता उजाडेल. दुसरं उदाहरण आहे जसं की पित्त झाल्यामुळे मला मळमळते. आणि नेक्स्ट उदाहरण आहे त्याला घरी जाण्यापूर्वी सांजावले. दुसरं आहे जसं की गडगडले, जसं की रामाने रावणाला मारावे. ही जी उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये की उजाडेल, मळमळते, सांजावले, गडगडले, मारावे हे क्रियापदाचं स्वरूप आहे. असं स्वरूप आहे ज्याच्यामध्ये की क्रियेचा भाव किंवा क्रियेचा जो अर्थ आहे तो अर्थ हाच वाक्यातील कर्ता असतो. म्हणजेच काय, तर क्रियापदातच कर्ता सामावलेला असतो. कशा पद्धतीनं, तर बघा, उजाडेल, मळमळते, सांजावले, गडगडले, मारावे. तर बघा पहिलं पाहू, मळमळते, सांजावले हे काय आहेत? मळमळणे काय आहे? मला मळमळते म्हणजेच जी क्रिया आहे, जी मळमळण्याची क्रिया आहे ती माझ्यावरच होत आहे. म्हणजे अशी क्रिया आहे ती माझ्यावरच होत आहे, म्हणजेच क्रियेचा जो अर्थ आहे, जो भाव आहे आणि जी क्रिया करणारा तो <coughs> इवन तो क्रिया करणारा सुद्धा कोण आहे? एकच व्यक्ती आहे. म्हणजेच अशी क्रिया आहे मळमळण्याची जी की काय आहे, क्रियेचा कर्ताच, क्रियेचा जो कर्ता आहे तो क्रियेचा कर्ता क्रियेतच कर्ता लपलेला आहे. म्हणजेच काय, क्रिया ही त्यातच सामावलेली आहे आणि करणाराही त्यातच सामावलेला आहे. कर्ता आणि क्रियापद हे दोन्ही एकच आहेत. अशा ज्या वेळेस क्रियापदातून असं स्वरूप समजतं ते असतं अशा पद्धतीचं प्रधान कर्तक किंवा भावकर्तक भावे प्रयोग. ओके, तर यामध्ये काय आहे मग महत्त्वाचं बघा, जसं की क्रियापदातच कर्ता सामावलेला आहे. दुसरं आहे म्हणजेच काय, क्रियापदाचा भावच हा कर्ता असतो. क्रियापदाचं जे इमोशन आहे तोच काय असतो, कर्ता असतो. आणि यामध्ये जसं की रामाने रावणाला मारावे, तर यामध्ये जो कर्ता आहे, जे कर्ता म्हणजेच जे कर्ता असतो त्याला तृतीय प्रत्यय लागून येत असतं, तृतीय विभक्ती प्रत्यय लागून येत असतात. इवन तो जरी नाही लागून आला तर अशा पद्धतीने ही वाक्य वाक्याचर तर अशा पद्धतीने ही वाक्यरचना तयार होत असते. ओके, म्हणजेच हा प्रधान कर्तक सकर्मक भावे भावकर्तरी प्रयोग नेमका काय सांगतो की क्रियेचा भाव किंवा क्रियेचा अर्थ हाच त्या वाक्यातील कर्ता असतो. म्हणजे करणाराही तोच आहे आणि क्रियाही तीच आहे. ओके, म्हणजेच क्रियापदाचा कर्ता हा सामावलेला असतो. क्रियापदातच, क्रियेतच कर्ता सामावलेला असतो आणि क्रियाप क्रियापदाचा भावच हा कर्ता असतो. क्रियेतून निघणारं जे इमोशन आहे, जो भाव आहे, तोच कर्ता असतो. ओके, तर आणि यामध्ये जो कर्ता आहे त्याला शक्यतो तृतीय पुरुषी सॉरी तृतीय विभक्ती लागून येत असते. तृतीय विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मला समजले, यामध्ये काही डाऊट असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे होतं प्रधानकर्तक सकर्मक भावे. आता यामध्ये बघा दुसरी कन्सेप्ट आहे प्रधानकर्तक अकर्मक भावे प्रयोग. ओके, बघा यामध्ये जी कन्सेप्ट आहे सकर्मक भावेची, प्रधानकर्तक सकर्मक भावेची जी कन्सेप्ट आहे ॲज it is तीच प्रधानकर्तक अकर्मक भावेची कन्सेप्ट आहे. क्रियेतच कर्ता सामावलेला असतो, क्रियापदातच भाव सामावलेला असतो. फरक काय आहे यामध्ये? तर यामध्ये फरक आहे कर्ता सॉरी कर्म नसते. अशा प्रधानकर्तक असा कर्ता प्रधान असलेल्या वाक्यामध्ये जे की भावे प्रयोग आहे आणि त्यामध्ये अकर्मक आहे, म्हणजेच काय असणार आहे त्यामध्ये कर्म नसणार आहे. ओके, कर्ता आहे त्याला प्रत्यय असतो. जो कर्ता आहे, जो प्रधान असणार आहे वाक्यामध्ये, तो त्याला काय असणार आहे, प्रत्यय असणार आहेत. आणि तिसरा वैशिष्ट्य असणार आहे याचं, जे क्रियापद आहे ते नेहमी विद्यार्थी येईल किंवा शक्यतार्थ येईल. म्हणजे क्रियापदाचं स्वरूपच असं असेल, एकतर विद्यार्थी असेल किंवा शक्यतार्थ असेल. फॉर एक्झाम्पल आहे, पहिलं पहा, त्याने आता घरी जावे. दुसरं उदाहरण आहे, मुलांनी आता पळावे. आणि तिसरं उदाहरण आहे, तिला रडवलं. तर हे जे कन्सेप्ट आहे जे की क्रिया क्रियेतच भाव असतो, क्रियापदातच कर्ता सामावलेला असतो, ह्या सगळ्या कन्सेप्ट इकडंही लागू होतात अकर्मक भावेमध्ये. पण यामध्ये काय नसणार आहे, यामध्ये कर्म नसणार आहे. ओके, कर्ता हा कर्त्याला प्रत्यय लागून येणार आहे. जसं की या ठिकाणी हे प्रत्यय लागून आले त्याने, ती, नी आणि ला. क्रियापद हे काय असतं अकर्मक भावेमध्ये, एकतर विद्यार्थी असेल नाहीतर शक्यतार्थी असेल. फरक फक्त एक असणार आहे की यामध्ये कर्म नसणार आहे. आणि जी संकल्पना आहे व्याख्या या दोन्ही पॉईंट्सची, जे की प्रधानकर्तक अकर्मक भावे आहे आणि प्रधानकर्तक सकर्मक भावे, याचे दोन्हीचा जो बेस आहे, जी संकल्पना आहे ती सेम असणार आहे. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. या दोन्हीमध्ये काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि इवन माझ्या बोलण्याच्या ओघातून काही जर चुकीची माहिती आली असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जे की गौणकर्तक भावे प्रयोग आहे त्याच्यामध्ये जे चार उपप्रकार पडतात ते प्रकार बघणार आहोत. तर त्यामध्ये जो पहिला आहे पुराण भावे, ते की भाषा ही जुन्या पद्धतीची असणार आहे. मग अशी भाषा आहे जी जुन्या मराठी भाषेमध्ये आढळते, अशी वाक्यरचना आहे जी पुराण भावे प्रयोगामध्ये वापरली जाते. जसं की पुण्यात्मके पापे स्वर्ग जाईजे, पापात्मके पुण्ये नरका जाईजे. तर या वाक्याचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं, जे की भावे दर्शे जे की भावे प्रयोग दर्शविण्यास मदत करतं. तर यामध्ये बघा, यामध्ये आहे की कर्म नसते. ज्या ठिकाणी कर्म नाही ते वाक्य कसं असतं, अकर्मक वाक्य असतं. आणि कर्ता हा तृतीया विभक्तीने असतो. तृतीया विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत, ने, ए, शी, नी. कशाला लागून येतात, कर्त्याला लागून येतात. या ठिकाणी बघा, ने, ए, शी, नी, ए प्रत्यय आहे. क्रियापदाचं वैशिष्ट्य असं असतं की यामध्ये क्रियापदाला ज प्रत्यय असतो. तर यामध्ये जे क्रियापद आहे जाईजे, तर यामध्ये जे हा ज प्रत्यय आहे तो क्रियापदाला लागून आलेला आहे. आणि हे जे प्रयोग आहे जे की पुराण भावे म्हणून ओळखला जातो. ओके, नेक्स्ट प्रकार आहे नवीन भावे. या अगोदर नवीन कर्मणी पण पाहिलं होतं आपण, हे तसेच भावे प्रयोगामध्ये नवीन भावे सुद्धा आहे. कशा पद्धतीनं, तर पहा उदाहरण घेऊया की पोलिसांकडून चोराला लवकरच पकडण्यात येईल. तर या ठिकाणी बघा जे क्रियापद आहे ते मी ऑप्शनल वापरलेलं आहे. जसं की पकडण्यात येईल किंवा पकडण्यात आले किंवा पकडण्यात यावे, अशा पद्धतीनं तुम्ही कशाही पद्धतीनं अशी शब्दरचना क्रिया जोडू शकतात. ओके, म्हणजेच काय की पोलिसांकडून चोराला लवकरच पकडण्यात येईल किंवा लवकरच पकडण्यात आले किंवा लवकरच पकडण्यात यावे. तर या वाक्यरचनेमध्ये काय असतं, कर्त्याला कडून हा शब्दप्रयोग लागून येतो. कर्त्याला काय असतं, कडून. कडून हा शब्दयोगी अव्यय असतो. शब्दयोगी अव्यय यासाठी असतो कारण तो कर्त्याला जोडून आलेला आहे. जोडून नसता आला तर ते क्रियेचं विशेषण झालं असतं. तर या ठिकाणी हा जो कडून आहे जो की शब्दयोगी अव्यय जो की कर्त्याला जोडून आलेला आहे. दुसरं आहे की यामध्ये जे कर्म असतं ते प्रत्यययुक्त असतं. म्हणजे जी ज्याच्यावर जी क्रिया आहे, जी होत आहे, जी पकडण्याची क्रिया कोणावर तरी होत आहे, कोणीतरी भोगत आहे, त्याला प्रत्यय लागून येत असतात. कोणता तरी प्रत्यय लागून येत असतो, कोणताही येऊ शकतो. ओके, मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं जो नवीन भावे आहे तो काय असतो, त्याला कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय जोडून येणार आहे. दुसरं कर्म जे असतं ते प्रत्यययुक्त असतं, म्हणजे त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय येऊ शकतो. आणि जे क्रियापदाचं स्वरूप आहे ते अशा पद्धतीने येईल, येईल, आले, यावे किंवा अजून अशा पद्धतीनं अजूनही विविध प्रकारे जोडण्यात येऊ शकतं. तर हे झालं नवीन भावे. ओके, I hope तुम्हाला समजले असेल. आता नेक्स्ट पाहूया शक्य भावे प्रयोग. मग यामध्ये उदाहरण बघूया. रामाला घरी जाववते. दुसरं उदाहरण आहे राजूला आता चालवते. तिसरं उदाहरण आहे बाळाच्याने आता खाववते. तर याचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की यामध्ये जो कर्ता आहे तो कर्ता एकतर चतुर्थी असेल किंवा तृतीया विभक्ती प्रत्यय लागून येईल. जसं की चतुर्थी विभक्ती सला नाते हे प्रत्यय लागले आणि तृतीया विभक्ती ने एशिनी या पद्धतीने प्रत्यय लागून आले इथे, इथे आणि इथे. ओके, वाक्यामध्ये काय असतं? अकर्मक असतं. अकर्मक म्हणजे काय? तर ज्याच्यामध्ये कर्म नसणार आहे ते असं अकर्मक. मग यामध्ये जे वैशिष्ट्य आहे जे की शक्यता दर्शवित आहे, क्रियेतून शक्यता दर्शविली जात आहे, तर त्याच्यासाठी जे धातू आहे, जो मूळ शब्द आहे, त्या मूळ शब्दाला, मूळ धातूला प्रत्यय लागून येणार आहे. जसे की व, अव, अ व व हे प्रत्यय लागून येणार आणि त्यात त्याच्यातून शक्यता म्हणजे क्रियेची शक्यता दर्शविली जाणार आहे भावे प्रयोगामध्ये. जसं की जावते, चालवते, खाववते. तर अशा पद्धतीने हे क्रियापदाचं स्वरूप जे की शक्य भावे प्रयोगामध्ये वापरण्यात येतं. ओके, I hope तुम्हाला समजले असेल. आहे समापन भावे प्रयोग. समापन काय असणार आहे? एक प्रकारची एंड असणार आहे, शेवट असणार आहे. कशावरून? तर त्या क्रियेवरून. तर यामध्ये उदाहरण बघा, जसं की त्याचे हसून झाले. दुसरं उदाहरण आहे रामाचे रावणास मारून झाले. तर या ठिकाणी जे क्रियापद असतं ते क्रियापद काय दर्शवित आहे? कार्यसमाप्ती दर्शक आहे, म्हणजे क्रिया समाप्ती झालेली आहे, क्रियेचा शेवट झालेला आहे, असं त्या क्रियापदावरून आपल्याला समजतं. दुसरं आहे की यामध्ये कर्म नसते, समापन भावेमध्ये कर्म नसते आणि कर्ता हा षष्ठी प्रत्यय असतो. षष्ठी विभक्तीचे प्रत्यय काय आहे? चा, ची, चे, चा, ची. तर या ठिकाणी कर्त्याला अशा पद्धतीने चे प्रत्यय लागून आलेला आहे, म्हणून कर्त्याला चे षष्ठी प्रत्यय येतात. क्रियापदाचं जे स्वरूप आहे ते कार्यसमाप्तीचं असतं, कर्म नसतं, असं जे आहे ते समापन भावे प्रयोगामध्ये येतं. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते. चारही उपप्रकारांमध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्हालाही कोणती नवीन माहिती माहिती असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि माझ्या बोलण्याच्या ओघातून काही जर चुकीची माहिती तुमच्यापर्यंत कलेक्ट होत असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.